येवला येथील आंतरराष्ट्रीय बाजारपेठमधील येवला कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सर्व प्रकारचे छोटे व मोठे घोड्यांची खरेदी विक्री केली जातेच. त्याचप्रमाणे येवला व येवला तालुका नाशिक परिसरातील आमच्याकडे लग्नासाठी, मिरवणुकीसाठी, नवरदेव मिरवणुकीसाठी व इतर सर्व शुभ कार्यासाठी घोडे, रथ, बग्गी तसेच घोड्यांची खरेदी विक्री केली जाते. त्याचप्रमाणे येवला नांदगाव रस्ता, बुंदेलपुरा, येवला, जिल्हा नाशिक, भुऱ्याबाई परदेशी आणि गणेशभाऊ परदेशी यांचा संपर्क नंबर देखील टाकलेला आहेत. आमच्याकडे लग्नासाठी, मिरवणुकीसाठी व इतर सर्व शुभ कार्यासाठी घोडे व रथ, बग्गी योग्य दरात भाड्याने मिळेल. तसेच सर्व लहान मोठे घोड्यांची खरेदी विक्रीसुद्धा योग्य दरात केली जाईल. तरी संपर्कासाठी माननीय श्री भुऱ्याभाई परदेशी, गणेशभाऊ परदेशी तसेच येवला संस्थापक मोतीबॉस परदेशी घोड्यावाले यांच्यासाठी संपर्ककरिता आपल्या समोर सर्व नंबर देखील ठेवण्यात आलेले आहेत. तरी आपण आपल्या सर्व शुभ कार्यासाठी जास्तीत जास्त संपर्क साधून आम्हाला आपल्या कार्यक्रमाच्या वेळेस सेवा करण्याची अनमोल संधी उपलब्ध करून द्यावी, ही आपणासमोर आग्रहाची नम्र विनंती.